नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. आजची कहाणी अतिशय ज्ञानवर्धक आहे. मित्रांनो, कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर मित्रांनो, कहाणीला सुरुवात करूया. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका जंगलात एक वडाचे झाड होते. त्यावर एक छोटीशी मासूम अशी चिमणी राहत होती. तिच्याच बरोबर तेथे अनेक पक्षी होते, पण चिमणी मात्र अतिशय हुशार आणि चतुर होती, अनुभवी होती. सगळे पक्षी सकाळ होताच दाणे म्हणजेच आपले भोजन मिळवण्यासाठी निघून जायचे. चिमणी मात्र त्याच झाडावर बसून राहत होती, कारण ती अतिशय चालाक आणि चतुर होती. म्हणून ती तेथेच बसून सगळ्या पक्ष्यांच्या पिलांचे रक्षण करायची. म्हणून सगळे पक्षी तिच्यावर विश्वास ठेवायचे आणि मान द्यायचे. खूप आरामात त्या वृक्षावर चिमणी आणि बाकीचे पक्षी राहत होते. एके दिवशी सकाळी पक्षी आपल्या अन्नाची व्यवस्था करण्यासाठी तेथून निघून गेले. तेव्हा तेथे एक म्हातारा गिधाड आला आणि झाडावर असलेल्या एका बोगद्यात बसला. चिमणीने त्या गरुडाला बघितले आणि विचार केला, हा म्हातारा गिधाड आहे, पण हा तर शिकारी पक्षी आहे. हा आपल्या ह्या झाडाजवळ का आला असेल? मित्रांनो, चिमणी त्या गिधाडाजवळ गेली आणि त्याला विचारू लागली, तुम्ही येथे का आला आहात? तुमच्या येण्याचे कारण मला समजले नाही. तेव्हा गरुड म्हणाला, चिमणीताई, येथून थोड्या दूरवर एक झाड आहे, त्यावर मी राहत होतो, पण तेथे कोणी पक्षी राहत नाही. आता मी म्हातारा झालो आहे, मी उडू पण शकत नाही आणि तिथे एकटे राहून माझा वेळ पण जात नाही. मी विचार केला, तुमच्या ह्या वृक्षावर येतो, येथे खूप पक्षी आहेत, तर तुमच्यामध्ये राहून माझे उरलेले जीवन हसत खेळत निघून जाईल. चिमणी म्हणाली, गरुड दादा, मी तुमच्यावर विश्वास करू शकत नाही. तुम्ही पक्ष्यांचे शिकार करणारे आहात. आमच्यासारख्या पक्ष्यांना तुम्ही मारून खाता. मला वाटते आमच्याबरोबर काही धोका करण्यासाठी तुम्ही येथे आला आहात. इथे राहणाऱ्या लहान पिलांना तुम्ही मारून खाण्यासाठी आले आहात. गिधाड म्हणाले, चिमणीताई, असे काय बोलत आहे? माझ्यावर विश्वास ठेव. माझे पंख कमजोर झाले आहेत. माझ्या शरीरात शक्ती नाही. मी उडू शकत नाही. मी शिकार करणे आणि मांस खाणे बंद केले आहे. चिमणी म्हणाली, वाघाच्या तोंडाला रक्त लागलेले असते, तो शिकार करणे कसं बंद करू शकतो? गिधाड म्हणाला, तुमचे बोलणे बरोबर आहे, पण माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. मी कुणाची हत्या करणार नाही, कोणत्याच पक्षाला मी मारणार नाही. म्हणून बाकीचे जीवन तुमच्यात राहून मला व्यतीत करायचे आहे. आता जेमतेम चिमणी मान्य करते. सायंकाळ होते, सगळे पक्षी परत येतात.
आणि चिमणी सर्व पक्ष्यांना गिधाडाची हकीकत सांगते. सगळे पक्षी तेच म्हणाले, गिधाड दादा, तुम्ही आमच्याबरोबर काहीतरी धोका अवश्य कराल. तुम्ही येथे नाही राहू शकत. ही आमची जागा आहे. गिधाड म्हणाले, सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवा. मी उडू शकत नाही. माझ्या शरीरात शक्ती नाही. मी म्हातारा झालो आहे. बाकीचे जे जीवन आहे देवाच्या भक्तीत व्यतीत करण्याची माझी इच्छा आहे. तुमच्याकडून मला थोडीशी माया मिळावी एवढीच माझी इच्छा आहे. म्हणून माझ्यावर कृपा करा आणि मला येथेच राहू द्या. मित्रांनो, पक्ष्यांनी त्या चिमणीला समजावले की आपण ह्या गिधाडाला येथे राहू देऊ. तो अशक्त आहे, कमजोर आहे. तो आपल्याबरोबर काही वाईट करणार नाही. चिमणीचे मन मानत नव्हते, पण सर्व पक्ष्यांचे म्हणणे ऐकून चिमणीने गिधाडाला राहायला परवानगी दिली. तो गिधाड तेथेच थांबला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे पक्षी दाना पाण्याची व्यवस्था करण्यासाठी निघून जातात. चिमणी आणि गिधाडाचे बोलण्यात दिवस कुठे निघून जातो ते कळतच नाही. गिधाडाने विचार केला, चिमणी तर दिवसभर येथेच राहते. जर चिमणी येथे राहिली तर मला पिलांना मारून खाता येणार नाही. संध्याकाळी पक्षी आले, रात्रभर थांबले आणि सकाळी परत दाणे शोधण्यासाठी निघत होते. तेव्हा म्हातारा गिधाड म्हणाला, हे पक्ष्यांनो, ह्या चिमणीला पण तुमच्याबरोबर घेऊन जा. ही बिचारी पूर्ण दिवस येथेच राहते. ती बाहेर कुठेच जाऊ शकत नाही, फिरू शकत नाही. म्हणून तुम्ही हिला पण घेऊन जा. पक्षी म्हणाले, का? ही चिमणीताई तर इथेच राहते, आमच्या पिलांची देखरेख करते. यांच्या भोजनाची व्यवस्था आम्ही करतो. तुम्हाला काय हरकत आहे? गिधाड म्हणाला, तुम्ही दाणे आणता ते मला पण देता, पण मला कोणाच्या उपकारावर जगायचे नाही आणि पडून पडून तुमच्यावर ओझे बनायचे नाही. मला वाटते तुमची काही मदत करावी. पक्षी म्हणाले, तुमचे म्हणणे आम्हाला समजले नाही. गिधाड म्हणाला, ही चिमणी जे तुमचे काम करते, तुमच्या पिलांना सांभाळते, तेच काम आता मी करेल. तुमच्या पिलांना सांभाळेल. तेवढेच चिमणी पण थोडे दाणे आणण्यात तुमची मदत करेल. पक्षी म्हणाले, चिमणीताई, गिधाड दादा सांगत आहे तर तुम्ही पण आमच्याबरोबर चला. चिमणी म्हणाली, नाही, मला याच्या बोलण्यावर विश्वास होत नाही. गिधाड परत म्हणाला, चिमणीताई, माझ्यावर विश्वास ठेव. मी माझे काळीज कापून कसे दाखवू? मी अशक्त आहे, उडू शकत नाही. पण जर काही संकट आले तर मी आवाज करेल आणि त्यावेळी तुम्ही लगेच या. मित्रांनो, सगळे पक्षी तयार झाले आणि चिमणीला पण आपल्याबरोबर घेऊन गेले.
संध्याकाळी पक्षी आणि चिमणी परत आले तेव्हा सगळे पिलं सुरक्षित होते. त्या गिधाडाने त्या पक्ष्यांच्या पिलांना काहीच नुकसान पोहोचवले नव्हते. त्याने विचार केला होता की मी जर 3 दिवस ह्या पिलांना खाणार नाही तर ह्या पक्ष्यांचा माझ्यावर विश्वास बसेल की खरंच मी सगळे उलटे कामं सोडून दिले आहेत, मी आता शिकार करत नाही. 3 दिवसात त्या पक्ष्यांना गिधाडावर पूर्ण विश्वास झाला, पण चिमणीला अजिबात विश्वास नव्हता. चिमणी वारंवार हेच सांगत होती, मला त्यांच्या बोलण्यावर अजिबात विश्वास होत नाही. पण चिमणीचे बोलणे कोणीच ऐकत नव्हते. चौथ्या दिवशी चिमणी आणि पक्षी दाण्यांच्या शोधात बाहेर जातात. तेव्हा म्हातारा गिधाड उडतो आणि एका घरट्याजवळ जाऊन बसतो आणि त्यात चिमणीचे 3 पिलं होते. मित्रांनो, एक पिलू त्याने त्यातून खाल्ले. पुढच्या घरट्यात गेला आणि त्यातून त्याने एक पिलू खाल्ले आणि 2 पिले खाऊन तो आपल्या जागेवर येऊन बसला. संध्याकाळी पक्षी आले आणि आपल्या घरट्याजवळ गेले. त्यांनी बघितले की 2 पिलं गायब होते. पक्ष्यांनी विचारले, गिधाड दादा, 2 पिले गायब आहेत. गिधाड आता बहाणे काढू लागला. बघा भावांनो, तुमचे पिले घरट्यातून खाली पडले होते आणि तेवढ्यात एक शिकारी प्राणी आला. त्याने पिलांना तोंडात दाबून तो घेऊन गेला. मी आवाज केला नाही. जर मी आवाज केला असता तर त्याने माझी पण शिकार केली असती. पक्षी म्हणाले, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सगळे पक्षी आणि चिमणी परत नित्य नियमाने दाना घेण्यासाठी निघून जातात. आता त्या गिधाडाने खूप सारे पिले घरट्यातून काढून खाल्ले आणि काही घरटे तोडून जमिनीवर फेकून दिले, अंडेसुद्धा फेकून दिले आणि चुपचाप येऊन आपल्या जागेवर बसला आणि म्हणाला, किती स्वादिष्ट मांस होते ह्या पिलांचे. किती दिवसानंतर एवढे स्वादिष्ट मांस खायला मिळाले. अतिशय आनंद आला आज. जेव्हा संध्याकाळी पक्षी परत आले आणि त्यांनी तुटलेले घरटे बघितले, पिलांच्या मांसचे तुकडे बघितले, अंडे जमिनीवर पडलेले बघितले, तेव्हा पक्ष्यांच्या जणू पायाखालची जमीन सरकली होती. त्या गिधाडाला विचारले तर तो म्हणाला, माफ करा भावांनो, एक वांदर आले होते. त्याने सर्व झाडावर उड्या मारून अगदी थैमान घातले, सगळे घरटे उद्ध्वस्त केले आणि बऱ्याच पिलांची हत्या केली आणि काही पिलांना उचलून घेऊन गेला. पक्षी काहीच करू शकत नव्हते, ते तसेच बसले. दुसऱ्या दिवशी चिमणी म्हणाली, आज आपण दाणे घ्यायला दूर जायचे नाही. ह्या झाडाच्या चारी बाजूला लपून बघू की हा गिधाड आपल्यासोबत धोका तर करत नाही ना.
आणि मित्रांनो, तसेच झाले. त्यांनी दूर जाण्याचे नाटक केले आणि थोड्या वेळात लगेच परत येऊन त्या वडाच्या झाडाच्या आजूबाजूच्या झाडांवर लपून बसले आणि गिधाडवर नजर ठेवू लागले. थोड्या वेळाने गिधाड उडतो आणि सरळ एका घरट्याजवळ जाऊन बसतो आणि आपल्या चोचीत एक पिलू दाबतो. चिमणी म्हणाली, बघितले, मी तुम्हाला म्हणत होती की हा आपल्याबरोबर धोका करत आहे. ना कोणी शिकारी प्राणी आला होता, ना कोणी वांदर आला होता. यानेच सर्व पिलांना खाल्ले आहे. चिमणी उडाली आणि त्या गिधाडाजवळ जाऊन बसली. ती म्हणाली, वा गिधाड दादा, तू तर आमच्याबरोबर धोका करणार नव्हता. तू तर आम्हाला फार विश्वास दिला होता की मी मांस खाणे बंद केले आहे, शिकार करणे बंद केले आहे. मग हे तुझ्या चोचीत पिल्लं कसं काय? आणि तू तर उडू शकत नव्हता, मग ह्या फांदीवर कसा आला? कोणी आणले तुला इथे? गिधाड घाबरला आणि त्याने विचार केला, पिलांना सोडा आणि इथून सरळ पळ काढा. त्याने पिलाला तिथेच टाकले आणि पळू लागला. तेवढ्यात सगळे लपलेले पक्षी आले. त्यांनी गिधाडला घेरले आणि सगळ्या पक्ष्यांनी मिळून त्या म्हाताऱ्या गिधाडाचा जीव घेतला. तेव्हा चिमणी म्हणाली, मी तुम्हाला नाही का म्हणत होती की यावर विश्वास ठेवू नका, पण तुम्ही माझे ऐकलेच नाही. सगळ्या पक्ष्यांनी चिमणीची माफी मागितली आणि म्हणाले, चिमणीताई, आम्हाला माफ कर. तुझे बोलणे आम्ही समजू शकलो नाही. आधीच समजलो असतो तर आमचे पिले जिवंत असते. या कहाणीतून चिमणीने आपल्याला खूप मोठी शिकवण दिली आहे की कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर कधी भरोसा करायचा नाही. आपल्या खाजगी गोष्टी त्याला सांगू नये, नाहीतर तुमच्याबरोबर मोठा धोका होऊ शकतो आणि असा धोका खाल की जीवनभर तुम्ही सावरू शकणार नाही. मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.